महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जुन्या वादातून टोळक्यानं सत्तावीस वर्षीय तरुणाची घरात घुसून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रवीण कांडाळकर असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. सिन्नरच्या वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. अधिक माहितीनुसार प्रवीण कांडळकर हा त्याच्या घरी असताना जुन्या वादातून टोळक्यानं घराचे दरवाजे तोडून कोयता, कुऱ्हाड, तलवार आणि चॉपरनं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रवीणचा मृत्यू झालाय. प्रवीण रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या टोळक्याकडून आपल्या जीवाला धोका असल्याची जाणीव होती म्हणून प्रवीणनं अगोदरच हत्या करणाऱ्या टोळक्याच्या विरोधात वावी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी तक्रारीला गांभीर्यानं न घेतल्यानं ही हत्या झाली, असा आरोप मयत तरुणाच्या कुटुंबियांनी केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.